मी रोहिणी भोईर zanzanit recipes चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय Mutton paya soup. आता आपण काय साहित्य घेतोय ते बघूया. हा कांदा घेतलाय, एक कांदा आहे, एक कांदा घेतलाय, मुठभर कोथिंबीर, 4-5 मिरच्या, लसूण घेतलाय आणि अद्रक एवढं 2 इंच घेतलंय आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि खोबरं. याच्यातलं आपण अर्धच घेणार आहोत.
सुकं खोबरं आपण एक वाटी सुकं खोबरं भाजून घेतलं गॅसवरती आणि ते कापून घेतलं, पूर्ण घेतलं सी एक वाटी सुकं.
आपण अर्धच घेणार आहोत याच्यातलं.
हा, आपण पूर्ण वाटी आपण हे वाटण बनवणार आहे पहिले आणि आपण त्याच्यातलं फक्त 2 टेबलस्पून किंवा 3 टेबलस्पून असं जे जेवढं लागेल तेवढं यूज करणार आहे.
हा हा
पण आपण हे एकदाच वाटण बनवून ठेवतोय जास्तीचं. आता आपण लसूण घेतोय,
लसूण घेतोय, अद्रक घेतोय,
मिरची घेतली.
मिरची आणि कोथिंबीर.
आता आपण आळं लसूण, मिरची, कोथिंबीर वाटून घेऊया. खोबरं आपण यात नाही टाकलंय, खोबरं सेपरेट वाटणार आहोत आपण. हा किती टेबलस्पून तूप टाकायचं आपल्याला? आपण इथे 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलंय. तर आता आपण सुकं खोबरं पण वाटून घेऊया. कांदा नाही टाकलाय आपण, फक्त सुकं खोबरं ठेवलंय, ते वाटायचंय आपल्याला. तर आता आपण पहिले ना खडे मसाले टाकून घेऊया.
हे लवंग आणि काळी मिरी टाकते, दालचिनी, चक्रीफूल, इलायची, तेजपत्ता. फोडणीला टाकलेला आहे, तुपाची फोडणी दिली.
1 टेबलस्पून आपण तूप टाकलेलं.
हा कांदा टाकतोय,
आपण एक कांदा बारीक कापून घेतलेला तो आपण टाकलाय.
बंद आहे का?
1 टेबलस्पून, 2 टेबलस्पून, आपण 2 टेबलस्पून हिरवं वाटण टाकलं, जे आपण वाटलेलं आता थोडा वेळ पहिले, आळं लसूण मिरची कोथिंबीर ते. कांदा जरा शिजला ना का आपल्याला ते वाटण टाकायचंय. आता वाटण थोडं शिजून घ्यायचं आपल्याला, म्हणजे कच्चं नाही राहिलं पाहिजे ते, नाहीतर त्याचा कच्चा वास येत राहतो.
नाही,
आता आपलं बघा वाटण पण चांगलं परतून झालेलं आहे आपलं इथे. हे बघा टाक.
खोबऱ्याचं वाटण आहे.
आता आपण जे काळं वाटण बनवलेलं ना, म्हणजे खोबरं जे भाजून आपण बनवलेलं ते घेतलंय, फक्त खोबरंच आहे, कांदा नाहीये याच्यामध्ये. ते पण आपण परतून घेणार आहे. 2.5 टेबलस्पून टाकलं आपण.
सुंदर वास येतो एकदम मस्त.
1 चमचा गरम मसाला टाकला.
1 टीस्पून गरम मसाला टाकला आपण. 1 टेबलस्पून आपण तूप टाकून घेतलं आणखीन.
हां, अर्धा अर्धा
आणि आता किती अर्धा चमचा आपण हळद टाकली, म्हणजे अर्धा टीस्पून. आता हळद चांगली शिजून घ्यायची आपल्याला, नाही तर हळदीचा वास मारत राहील. जरासं लागलं तर काय प्रॉब्लेम नाही, आपण कमी टाकतोय ना तेल तूप म्हणून आपलं लागतं थोडंसं.
चांगलं दिसतंय का? आता
तर आता आपण पाया आहे ना तो पहिलेच आपण शिजून घेतला, मीठ टाकून आणि पाण्यामध्ये शिजून घेतलाय, तो आपण टाकून घेऊया याच्यात. ह्याच्यात आपल्याला कमी असले तरी चालतील, आपल्याला खरं तर सूप बनवायचं त्यामुळे आपल्याला पाया कमी असेल, आपल्याला मेन त्याचं जे पाणी असतं ते हवंय. चांगले ते जे कापणारे असतात त्यांच्याकडनं साफ करून घ्यायचे पाय, घरी नाही आणायचे साफ करायला, तर खूप त्याच्यामध्ये त्रास होतो करायला. परतून ना मस्त थोडंसं आपण थोडा वेळ ना तेलावर मारूया आता. तर आता आपण झाकण देऊन थोडं मसाल्यात मुरून देऊया यांना. तर आता आपण वाफ काढले चांगली, हे बघा. आपण 1 टीस्पून आता काळी मिरी पावडर टाकली होती.
धणा पावडर टाकतो आपण. थोडंच मीठ टाकतोय. पहिला पाय शिजवताना आपण टाकलेलं होतं मीठ, पाव चमचा मीठ टाकलंय आपण. चाकून टाकायचं, आम्हाला आज उपवास आहे, चाकून.
आता आपला जो स्टॉक आहे मटण स्टॉक तो टाकूया याच्यात. तर आता आपलं सूप झालेलं आहे. आपल्याला पाया आपला चांगला शिजलेला होता, तर आपल्याला फक्त एक उकळी काढायची होती त्याची. तर आता सूप झालेलं आहे, आपण सर्व करूया. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून पाणी ॲड करून तुम्ही पातळ करू शकता. आम्हाला जाडसर सूप हवं होतं, पातळ नको होतं, तर आम्ही जाडसर केलं. छान दिसते बघा, मी कोथिंबीरने ते गार्निश केलंय, बघा किती छान दिसतंय सूप. तुम्हाला हवं तसं गार्निश करा, मी बघत होती कसं दिसतंय.
नको.
तर तुम्ही पण हे सूप बनवा, एन्जॉय करा Mutton paya soup. तर खूपच हेल्दी असं हे Mutton paya soup आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा आणि मला कळवा तुमची कशी झालेली ते. आमची रेसिपी कशी झालेली ते कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.